हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की राजनीति की खेल की क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें नमस्कार मित्रों मैं आता प्रीपेड बूथ वरुण जर्मनी ऐसी कस्टमर ऑटो वाला आणि बघा त्यांचं बिल झाले दोनशे रुपये पण सरला सर्व्हिस आपण चांगलं दिलेलं आहे थँक्यू सर थँक्यू सर हॅव नाईस डे सर थँक्यू सो मच वेलकम सर विजिट अगेन सर मित्रांनो माझ्या मना असं आहे की ते कस्टमर पैसे जास्त दिलेला आहे पण तो इतका आनंद झाला ना त्यांच्या लास्ट टाइम तो आले होता तो त्याला हजार रुपये घेतलेला आहे त्यांच्याकडून पण तो इतकं वाईट परिस्थितीनं बोलला की माझ्याकडून हजार रुपये घेतलेला आहे ओनली सिक्स किलोमीटरसाठी तो म्हणतो आहे की तुमचं सर्विस चांगलं आहे मी पेपर बातमी बघून मी तुमच्याकडे आले सर्विस कशा आहेत म्हणून त्याला इतका आनंद झाला आहे की तो म्हणतो आहे मी जर्मनीतला माणूस आहे मी कधी पण आले की तुमच्याकडेच येणार आहे बुकिंग करायसाठी तुमचं सर्विस चांगलं आहे आणि तुमच्या रिक्षाच्या फोरमचं बरंच ड्रायव्हर लोकं भेटलेलं आहे त्यांच्या बोलताना पद्धत आणि त्यांच्या सर्व्हिस सगळं खूप आनंद वाटते तो शोधून आपल्याकडे आलेला आहे हे आपला जिम्मेदारी असतो मित्रांनो माझा असं म्हणणं आहे की आपण आहे ना कस्टमरला चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देऊ आणि आपण चांगलं कमवू कमवू शकतो आपण धन्यवाद इस व्हिडिओ को लाईक करे सब्सक्राइब कर बॅलायकन जरूर प्रेस करें